नमस्कार मित्रांनो, हो का आता मी माहिळगावला आलो आमच्या मित्रांकडं. आज म्हणलं रविवार आहे, मच्छी घ्यावा जराशी म्हणलं. आमचे गुंडे पाटील ठीक आहे, चोपडा घेतलाय बघा आता. मच्छी घ्यावा म्हटलं एक किलोवर आज जरा. संध्याकाळी दाखवतो भाजी बिजी कसं बनवतोय जरा. ठीक आहे, मच्छी त्याच्यावर मच्छी योगा व्हिडिओ टाक. खूप छान आहे मित्रांनो. आपल्या परिसरात आले तर आपल्या माशावाल्यांना भेट देऊन मासे घेऊन जा जा मित्रांनो. खूप छान खूप छान सेवा आहे. हे बघा मच्छी, मोठे मोठे मच्छी. चला मित्रांनो, भाजी बनवली अजून दाखवतो मित्रांनो कशी बनवायची भाजी. नमस्कार मित्रांनो, हो का आता माहिळगावला गेलतो आज जरा, म्हणलं मच्छी आणावं म्हटलं जरा. हो का मच्छी घेऊन आलोय. हे बघा मच्छी दाखवतो मित्रांनो, खूप सुंदर आहे. हो का बिगर काट्याची मच्छी आहे. ठीक आहे, आता कुटायचं मटेरियल काढ आहे आमच्या आईने. हो का
ही आता मला कुटायचे ना उकळावर फुटा नाही तर खोबरे हा हा लवंग आहेत, हळकुंड आहेत.
हा खोबरे फुटाणे लवंग आहेत
अहो हा
उकळावर कुटायला आता दाखवतो तुम्हाला कशी भाजी बनवायची कशी नाही मित्रांनो.
हा हा
खूप चटकदार झणझणीत भाजी होणार आहे आज.
करायचं बंद करी बघ.
दाखवतो बनवताना दाखवतो मित्रांनो. एक आता आलो, एवढ्यातच आलोय माझ्या, दाखवतो तोपर्यंत.
एवढं कसं भाजा आमचं काय चाललंय ह्याचं काय चाललंय ते दिसते का?
दिसते.
हा काही भाजून घ्यायचं नाही का? हे बघा, दिसतंय ना?
हा.
भाजून घेतलेलं ते थोडा इशू भाजते. अहो इशूला बी लागत बघ कारण आता जटायचंच काम आहे.
हम्म.
थोडं काय होतंय कुणाचं.
तुरीचं नाही तर नाही दिलं पैसे लोकांनी. काय त्या बळ्याला म्हणायचं जागा आहे सकाळच्या.
चांगला वास येतोय आता खमंग त्याचा.
हा इसूर भाजल्यावर खमंगच नसतं तर काय बाजरीचा असतो रे इसूर, बाजरीचा असतं रे, बाजरीचा असतो इसूर.
ए रिका,
आकाळ ना आकाळ दुखत येते. निका बकान टाका. काय म्हणतोय काय सुंदरा? हे का आता इसूर बाहेरला दिसतोय का?
हा.
हा, मी दिसते का?
दिसते.
काय अंधार होतोय
नाही.
नाही का?
खाली करायचा मोबाईलचा कॅमेरा थोडा.
भाजलंय ना आता कराकट. लवंगे हलकुंडे औ
हा.
दिसतंय का?
दिसतंय.
कुठलं बघ आता, तो की फुटाणे बघ. आहो दिसते ना फुटाणं.
हा हा दिसतात दिसतात.
चाळून घेते ना,
हम्म, हम्म.
चाळून घ्यावं लागते. आहो फुटाणं हे काय चाळून घेतलं.
हा हा
आता उकळा कुटायचे नाही का, आता उकळा कुटायचे नाही का, दिसतंय ना.
दिसते दिसते.
आता हे कुठलं का नाही, हे का आता ही परत उकळा टाकते दुमसायला.
हम्म.
हो
हा.
दुमसून हे का आता खोबरं टाकते ना,
हम्म, हम्म.
टाकलं का खोबरं.
हा.
हा हे का त्यात थोडा कांदा आहे बघ भाजलेला, हे कांदा दिसतोय का?
दिसते.
दिसतोय ना?
दिसतंय दिसतंय.
कुठला का कांदा आता? अहो
हा.
कुठला ना? हे बघ आता कुठलं का? अहो हा आता करा बघ केलं ना?
हा हा हा. हम्म.
हे बघ आता ही खोबरं तू राहिले ना आमच्या फोडणीला कुटायचे. अहो खोबरं लसूण दिसतंय ना?
हा. दिसतंय.
हा दिसतंय ना खोबरं?
दिसतंय दिसतंय.
आता हे बघ लसूण टाकले बघ. हो नवा लसूण आहे ना, दिसतंय का?
हा हा. दिसतंय.
कुठलं ना फोडणीचा आता?
हम्म.
हा दिसलं ना?
दिसलंय.
करा बंद आता.
नमस्कार मित्रांनो, हो का भाजी शिजायला टाकायची, तुम्हाला दाखवतो मित्रांनो कसे बनवायची कशी नाही. हां मग आता तेल ओततंय बघा आता ह्याच्यामध्ये.
अहो तेल होते त्यात आम्ही. हा काय तेल ओतलं, तेल ओतून हे बघ ही खोबरं कुटलेलं लसूण आणि ती
हां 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 परतायला टाकायचं.
परताय टाकायचं. दिसतेत ना?
आणि मग काय,
हो का आता मास दिसतेत का?
मग
परताय टाकले तर हो का, आता मीठ टाकी दे ना.
मीठ टाकायचं.
दिसतंय का मीठ?
दिसतंय. काय म्हणते अनुष्का, बघ बाहेर जा.
आणू लागायचं असं दिसतंय का?
हा,
ओके.
तेल कमी पडलं होतं काय, टाकावं वरून.
हा हा, म्हणलं अजून टाकावा. मसाला टाकते ना आता. हो
हा, इकडे मसाला टाकायचा.
हा, एक मसाला दिसला का?
हम्म हम्म हम्म.
दिसला ना?
हा.
ठेव का आता वनाचे पाणी आता परतलं ना आता ते.
हम्म, कडवायला पाणी टाकायचं. हम्म.
ठेव. हा, काय आबाळ आलं, चला ना फिरायला. आबाळ आलं, चला ना फिरायला. चालतोय का ते? हो बापा. हो का आता मी हे कुठलंय ना, हो का आता टाकी ते मसाला सगळं कुटलेलं.
हा, कुठून आणलेला सगळा मसाला आहे तो?
हा, अनुष्का, अरे बरे, ही पाणी वर तिकडे राखा का मला आधी चबू भरून आणला.
हो का, आता भाजीला येसूर घालायचं आहे मित्रांनो.
हा,
येसूर घातलं म्हणजे भाजी वळणी येते ना.
नाही तर काय, वास येतो ना कालवणाचा.
हम्म हम्म.
हो मग बघताय ना आता बदल दिसली का?
हो हो हो.
मग आता त्यातलं पाणी गरम काढून घ्यावं लागतं त्यांना. हो काय काय दावायचं म्हणजे परत ती म्हणजे ती काय नाही केलं ती नाही द्यावली. दिसला का ईश्वर?
हम्म.
ते आबाळ आलंय ना म्हणून ती बाहेर अंधार होतोय. काय करा, लाईट आज कुठं गेली गावाला. हे इसूर दिसला का?
हम्म
संपला का विषय आता? हे बघ, हे बघ, झालं बघ आता.
झालं आता भाजी काढली का मग दाखवतो मित्रांनो खाताने कसं काय टेस्ट आहे.
हा
मित्रांनो मच्छीची भाजी तयार झाली हो का. लिंबू टाकतोय त्याच्यामध्ये जरासा. अनुष्का लिंबू घ्या, कांदा घ्या, कांद्याचे पात घ्या, तुम्हाला काय आवडते ते घ्या. हो का, हो का लिंबू टाकतोय थोडासा. नमक लागले तर नमक घेऊ. हो का पीस कसं भारी भारी पीस आहेत मच्छीचे, दाखवा त्यांना. हो का पीस पातेल्यामध्ये भाजी दाखवा कशी झणझणीतच झाली वाटते आज भाजी.
चांगला बघा आता विराज मारते आताच आपण. अनुष्का काय पाहिजे तुला?
ह्या असं चुरतो आता जरा,
काय नाही.
हा चूर काढा ते चूर
जरा झणझणीत मारतो जरा रशी.
चूर
सर्दी पडस खोकला पार पळून गेला पाहिजे. एकच नंबर दिसते बाबा.
देऊ का काढून? काढून दे तुला.
नाही अजून आहे ना, ही गरम आहे लई पोळत आहे. दिसतंय व्यवस्थित निकुमाय.
हा.
अनुष्काचं ताट दिसतंय का?
हा.
अनुष्का ताट इकडं उजाडाकडे कर ना असं माग सर हंग तस दिसतंय का ताट?
दिसतंय.
तेव्हा अशी चुरी ती आमच्या अनुष्का बघा बारीक चुरती. मित्रांनो एकच नंबर भाजी झाली, झणझणीत झाला सगळा मसाला बिसाला वापरला जरा वाटून कुटून.
भाजी घ्या
गरम आहे जरा, घेतो ना गरम आहे.
चौकट फिरू. काय पाहिजे ग अनुष्का तुला?
काय नाही.
काय नाही का? निकिता कुठे आहे? खाली ताटात आहे का वर आहे?
वर.
वर आहे ना? खाली सारखं कसं काय बघ.
बघा मित्रांनो, असं आपलं मच्छीचा आज बेत झालाय, एकच नंबर काम झालंय. हो का?
दिसतेत का ग?
हे लय पीस आहेत, मच्छी आहे ती.
धर.
बस आहे, बस बस बस.
तुला ग
बस. हम्म.
धावलं का?
या मित्रांनो, तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. खाली कमेंटमध्ये बी लिहून द्या मित्रांनो कशी भाजी झाली कशी नाही मित्रांनो. चला तोपर्यंत बाय मित्रांनो.